सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड पाणीटाकी शांती चौक येथे आज झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात ट्रक आणि दुचाकी यांच्यात झाला असून मृत महिलेचे नाव जयश्री अरुण जाधव, वय 45, राहणार तेलगाव सीना, तालुका उत्तर सोलापूर असे आहे. या अपघातानंतर जयश्री यांना तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासांती त्यांना मृत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार जयश्री जाधव आणि त्यांचे पती बोरामणी येथे देवदर्शनासाठी गेले होते. दर्शन आटोपून घरी परतत असताना अक्कलकोट रोड येथे पाण्याच्या टाकीजवळ त्यांच्या दुचाकीला ट्रकची जोरदार धडक बसली. या धडकेत जयश्री यांचा जागीच मृत्यू झाला. मयत जयश्री यांच्या पश्चात 2 मुले आणि एक मुलगी असा परिवार आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून या घटनेचा अधिक तपास पोलीस हे करीत आहेत.